सियावर रामचंद्र की जय. कबंधाने मरता मरता रामचंद्रांना सांगितलं की तुम्ही इथून पुढे चालत चालत अनेक वनांना ओलांडत, अनेक पर्वतांना ओलांडत, चढत उतरत पुढे जात राहा. त्यातल्या वृक्षांची माहिती दिली आहे, फळांची माहिती दिली आहे, फुलांची माहिती दिली आहे. हे सगळं जंगल 12 महिने फुलांनी, फळांनी आणि वृक्षांनी बहरलेलं आहे. इथे तुम्हाला अन्नाची कमतरता पडणार नाही आणि चालत चालत तुम्ही पंपा सरोवरापर्यंत जाल, त्या पुष्करणीपर्यंत जाल. त्या पुष्करणीच्या तीरावर मातंग ऋषींचा आश्रम आहे. मातंग ऋषी आता आपल्या निजधामास गेले आहेत. त्यासोबत त्यांच्या शिष्यांनीही तो परिसर सोडला आहे. आता तिथे उरली आहे ती एकमेव शिष्या, जिचं नाव शबरी. ती शबरी तुमचीच प्रतीक्षा करते आहे आणि त्या शबरीला तुम्ही भेटा, तिलाही भेटून आनंद होईल, तिचाही उद्धार होईल रामचंद्रा. आणि त्या शबरीपासूनच तुम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करा, जिथे तुम्हाला पुढच्या ऋष्यमूक पर्वतावर सुग्रीवाशी भेटायचं आहे. तो सुग्रीव तुम्हाला तिथे भेटेल, त्याच्यासोबत मैत्री करा, त्याला मदत करा, तो तुमची मदत करेल. त्याला राक्षसांचे सगळे ठाव ठिकाणे माहीत आहेत. तो जंगलातल्या सगळ्याच प्राण्यांना एकत्रित करू शकतो, त्याचं तेवढं शक्ती चांगली आहे. कबंधाच्या या कथनानंतर रामचंद्रांनी निर्भय होत वनामध्ये वाटचाल सुरू केलेली आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक एक वन ओलांडत, नद्या ओलांडत, पर्वत ओलांडत रामचंद्र पुढे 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 सरकू लागलेत. आणि त्याच पश्चिम दिशेनं प्रवास करता करता रामचंद्रांना ती पुष्करणी दिसू लागली आहे. दिव्य आहे ती पुष्करणी, जिथे वृक्षराजी आहेत, चिखल नाही आहे, नितळ स्वच्छ पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये नाग, यक्ष, गंधर्व मुक्तपणे जलक्रीडा करतायत. त्याच पुष्करणीत, त्याच पंपा सरोवरामध्ये अनेक कमळे फुललेली आहेत, लता वेली आजूबाजूला आहेत, पण या सगळ्यांचा परिणाम त्या पुष्करणीच्या पाण्यावर झालेला नाही आहे. नितळ स्वच्छ पाणी तिथे आहे. आणि त्याच पुष्करणीच्या एका बाजूला एक झोपडी आहे, एक आश्रम आहे, जिथे एक म्हातारी वाट बघते आहे. होय, म्हातारीच. गात्र थकलेले असले तरी चेहऱ्यावरचं तेज मात्र प्रचंड दिसतंय.
मला या म्हातारीची ओळख करून देण्याआधी याच वाल्मिकी रामायणातले काही श्लोक तुम्हाला दाखवायचे आहेत. खरं तर हा अरण्यकांडातला शेवटचा सर्ग आहे आणि या शेवटच्या सर्गात त्या म्हातारीच्या विषयी वाल्मिकींनी जे लिहिलंय ते फार उत्तम आहे. या शेवटच्या सर्गातले 17, 18, 19, 20 आणि 21 हे एवढे 5 श्लोक तुम्हाला मी दाखवतोय, ते बघा. त्यात त्या म्हातारीची ओळख करून दिली आहे. मी म्हातारी हा शब्द प्रयोग करतोय, मुद्दाम करतोय. ती म्हातारी वेगळ्या वर्णाची असली, भिल्ल वर्णाची असली तरी, म्हणजे आजकालच्या भाषेत मागास वर्णाची असली तरी ती ज्ञानविज्ञानात मागासलेली नव्हती. ती ज्ञान आणि विज्ञानात मागासलेली नव्हती. ती समाजातून बहिष्कृत नव्हती. ज्ञान विज्ञानात मागासलेली नव्हती, ती समाजातून बहिष्कृत नव्हती आणि तिला परमात्म्याच्या तत्वाचे नित्य नूतन अशा स्वरूपाचं ज्ञान प्राप्त होतं. हे लक्षात घ्या, कृपया लक्षात घ्या. जे सनातन हिंदू धर्मावर सातत्यानं आरोप करतात की इथली वर्णव्यवस्था ही वर्ण वर्चस्वाची होती, विशिष्ट वर्णांचा वर्चस्व निर्माण करणारी होती, त्यांच्यासाठी वाल्मिकी रामायणातल्या अरण्यकांडातल्या शेवटच्या सर्गातील 17 ते 21 हे सर्ग खूप महत्वाचे आहेत, खूप महत्वाचे आहेत. ज्यात असं म्हटलंय की ती म्हातारी भिल्ल वर्णातली असली तरीही ती मागासलेली नव्हती, ती बहिष्कृत नव्हती. परमात्म्याच्या तत्वाचे ज्ञान तिला प्राप्त झालेले होते आणि ती परमात्म्याशी आत्यंतिक जवळीक ठेवणारी होती. ताकद बघा, ताकद बघा भक्तीची काय असते. ती राम आएंगे हा विश्वास मनात ठेवून बसलेली होती आणि प्रत्यक्ष परमात्म्याला तिच्या भेटीसाठी जावं लागलेलं आहे. प्रत्यक्ष परमात्म्याला तिच्या भेटीसाठी जावं लागलं आहे, तिच्या उद्धारासाठी जावं लागलेलं आहे. रामचंद्र अहिल्याच्या उद्धारासाठी जातात, रामचंद्र शबरीच्या उद्धारासाठी जातात, जन दूर दूर हो म्हणती तुझ भेटू कवण्या रीती. हा पांडुरंगाला आर्तसाद घालणाऱ्या चोख्याला भेटण्यासाठी पांडुरंग बाहेर येतो. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणणाऱ्या सावत्याचा मळा फुलवण्यासाठी पांडुरंगाला यावं लागतं. नामयाची दासी जना असलेल्या जनाबाईच्या दळणकांडासाठी पांडुरंगाला यावं लागतं. नामदेवाचं कीर्तन मंदिराच्या मागचं ऐकता यावं म्हणून मंदिराचा दरवाजा फिरवावा वाटतो. हे भक्तीचं, हे वर्ण वर्चस्व नसल्याचं उदाहरण आहे. दामाजी पंतांच्या विषयातला काय अभंग आहे झाला पंढरीनाथ आहे ना. इथे वर्णवर्चस्व नाही आहे, अजिबात नाही आहे, वर्चस्वाचा विषयच नाही आहे. तिथे फक्त कामाची ती पद्धत आहे आणि त्या कामाच्या पद्धतीतून माणसं पुढे पुढे सरकतायत. उदाहरणं दाखवायचीच असतील ना रामायणातली महाभारतातली, या विषयातली दाखवा. रामचंद्र कशी उभा उभा गळा भेट घेतात त्या शृंगवेरपूरच्या राजाची, त्याला भेटण्यासाठी विमान सुद्धा पुन्हा शृंगवेरपुरात उतरवतात. हे कळलं पाहिजे आम्हाला, हे कळलं पाहिजे. आम्ही आमच्या सनातन हिंदू धर्मावर अशा स्वरूपाचे आरोप करत आलेलो आहोत. ही जी म्हातारी म्हातारी म्हणतोय ना, ती शबरी आहे, मातंग ऋषीची शिष्या. पुन्हा येतोय मातंग ऋषीची शिष्या. बघा आहे वर्णवर्चस्व. मातंग ऋषी असतात, शबरी दिव्य ज्ञानी असते, तिला ती ज्ञान विज्ञान प्राप्त करणारी असते. आणि या विज्ञानामुळेच तिने आपल्या आश्रमामध्ये वेगवेगळी कंद, मुळे, फळभाज्या या सगळ्या साठवून ठेवलेल्या आहेत. ती रामाला म्हणते, रामा ज्ञान विज्ञानात मागासले पण कशाचा आहे बघा. इथे शबरीची बोराची कथा भक्तिभावानं ऐकणारे आपण. रामायणात या बोराच्या कथेचा उल्लेख येत नाहीये वाल्मिकी रामायणामध्ये. ती प्रक्षिप्त कथा असेल, अनेक ठिकाणी ती असू शकते, त्याविषयी माझ्या मनात काही, मला त्यावरती कथाच नव्हती, काही घडलंच नाही असं सांगायचं नाहीये. पण आपण अडकतो ते बोराच्या कथेभोवती. राम येणार हा विश्वास ठेवून शबरी वनात बसलेली होती. रामचंद्र आले, ती रोज सजवायची, रोज फुलं अंथरायची. मग राम आले, रामाला तिनं बोरं खायला दिली. बोरं गोड असावेत म्हणून शबरीने ती चाखून ठेवलेली होती आणि मग त्या उष्ट्या बोरांना रामचंद्रांनी खाल्लं, शबरीला आशीर्वाद दिले.
आपण इथे अडकतो. मुळात काय आहे, ती रामचंद्रांना या सगळ्या कंदमुळांचा प्रसाद देते आहेच आहे. एवढंच नाही आहे तर शबरी रामचंद्रांना तिच्या विज्ञानाचा चमत्कार सुद्धा दाखवते आहे. काय आहे हा विज्ञानाचा चमत्कार? काय होतंय शबरीचं पुढे आणि रामचंद्रांची अवस्था भावविभोर कशी होते आहे हे बघूया पुढच्या भागामध्ये. आणि तिथेच आपलं अरण्यकांड संपेल. सियावर रामचंद्र की जय.